तर Pandharpur कॉरिडॉर नेमकं काय आहे आणि त्यामुळे काय फायदा होणार आहे आपण जाणून घेणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. मंदिर परिसराच्या आसपासचा परिसर हा मोकळा करण्यात येणार आहे. कॉरिडॉरमुळे विठ्ठल मंदिराची आणि चंद्रभागा नदीची भव्यताही वाढेल. नगर प्रदक्षिणा तसेच मंदिर परिसर आणि चंद्रभागा नदीकडे जाणारे रस्ते मोठे होतील. मंदिर परिसरातल्या गर्दीचं नियंत्रण होणार आहे. वारकरी भक्तांसाठी निवारा केंद्र, भजन कीर्तन व्यवस्थेसाठी स्वतंत्र हॉल देखील उभारला जाईल. या संदर्भात संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडूनच संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. संकेत, आपण खरं तर पाहतोय Pandharpur कॉरिडॉर संदर्भात अनेक संभ्रम होते तिकडच्या स्थानिक वारकऱ्यांमध्ये, स्थानिक व्यावसायिकांमध्ये, मात्र आता कुठेतरी याला फडणवीस यांच्याकडून मान्यता देण्यात आली आहे. काय आहे स्थानिकांचं नेमकं म्हणणं आणि फडणवीसांनी नेमकं काय सांगितलंय ते देखील आपल्या प्रेक्षकांना सांगाल.
देवेंद्र फडणवीसांचा खरं तर पंढरपुरातील कॉरिडॉर हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. काशी आणि उज्जैन नंतर पंढरपूरमध्ये सगळ्यात मोठा कॉरिडॉर होईल असं बोललं जातं. तर सुमारे 150हून अधिक मंदिर परिसरातील प्रॉपर्ट्या त्यामध्ये बाधित होणार आहेत आणि या प्रॉपर्ट्यांचा भूसंपादन करूनच हा कॉरिडॉर होणार आहे. त्यामुळे कुठेतरी स्थानिकांचा विरोध होता. मात्र देवेंद्र फडणवीसांनी आता पूर्णपणे स्पष्ट केलंय की येत्या 3 महिन्यात आम्ही भूसंपादन करायला सुरुवात करणार आहोत, नागरिकांशी चर्चा करणार आहोत, इतिहासातील सगळ्यात जास्त मोबदला पंढरपूरच्या कॉरिडॉरसाठी देणार आहोत. त्यामुळे वारकरी भक्तांसाठी पंढरपूरचा विकास आणि पंढरपूरच्या कॉरिडॉरसाठीचे स्पष्ट संकेत कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांनी आज पंढरपूरमध्ये दिले. त्यामुळे निश्चितच त्यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे Pandharpur कॉरिडॉर, याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. मात्र यामध्ये स्थानिकांचा विरोध अद्यापही कायम आहे. त्यामुळे या विरोधाचा सामना देवेंद्र फडणवीस, भाजप सरकार, स्थानिक अधिकारी आणि लोकप्रतिनिधी कसा करतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वर्षा,
निश्चितच संकेत, आपण पाहिलं मुख्यमंत्र्यांनी अगदी थोड्या वेळापूर्वीच एक माहिती दिली, ती म्हणजे इतर प्रोजेक्ट्समध्ये जो मोबदला दिला जातो त्यापेक्षा काहीसा जास्त मोबदला इथे दिला जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. मग ते तिथल्या वारकऱ्यांना कळलं आहे का, व्यापाऱ्यांना कळलं आहे का, त्यानंतरच्या त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
निश्चितच व्यापारी आणि वारकरी असतील, व्यापारी असतील किंवा स्थानिक मंदिर परिसरात राहणारे नागरिक असतील, यांना याबाबत माहिती नुकतीच कळलेली आहे. ते अजूनही सर्व संभ्रमात आहेत. मात्र कुठेतरी एक रोष आहे, कारण यापूर्वी 2 वेळा मंदिर परिसरात भूसंपादन झालं होतं, 2 वेळा लोकांची घरं झाली होती, यापूर्वीच्या लोकांच्या घरांचं विस्थापन झालं नाही आणि पुन्हा भूसंपादनाच्या एक डोंगर कॉरिडॉरच्या माध्यमातून पुढे येतोय. त्यामुळे निश्चितच एक प्रकारे नाराजीचा सूर आहे, नागरिकांचा विरोध खरं तर या कॉरिडॉरला असणार आहे. त्यामुळे या विरोधाचा सामना किंवा नागरिकांची समजूत कशा पद्धतीने घातली जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वर्षा,
निश्चितच त्यामुळे संकेत, आता येणाऱ्या काळात आणखी काय घडामोडी घडतायत का त्या पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असेल. संपूर्ण माहिती दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.